मित्रांनो, मी चाललोय सुप्याला, तर माझ्या डोक्यात एक व्हिडिओ आला. आता जाता जाता माझं पेट्रोल संपलंय असं मी सांगणार आहे आणि कोण थांबतंय का, कोण मदत करतंय का बघणार आहे. आणि कोणी मदत केली ना त्याला बक्षीस म्हणून आपण थोडीफार हे पण देणार आहे, गिफ्ट काही असेल ते. आणि त्याच्यासाठी पेट्रोल तर आहे माझ्या गाडीमध्ये, पण थोडंसं काढणार आहे आणि थोडंसं पेट्रोलच्या बदल्यात मी शंभर रुपये देणार आहे. तर चला बघूया कोण थांबतंय का, बघूया आपला व्हिडिओ सक्सेसफुल होतोय, कोण मदत करतंय का अडचणीत सापडल्या माणसाला. साप एक आली गाडी, आता बघूया गाडीवाला मदत करतोय का बघू. मित्रांनो, गाडी थांबली बरं का, आणि खाकी पॅन्ट आहे, पोलीस आहेत बहुतेक. आता ह्यांचा केस नको दाखवायला, फक्त काय देतात का नाही, काय म्हणतात ते बघूया. मित्रांनो, आता थांबलेलं पोलीस होतं, ते काय थांबलं नाही. आता एक जण थांबले. पेट्रोल संपलं होतं, थोडं पेट्रोल भेटेल का? थोडं नाही का? आपलं पेट्रोल पंपापर्यंत जाईपर्यंत. हा, बरं बरं चालतंय, ठीक आहे. मित्रांनो, नाही मदत केली. एक पोलीस गेले, त्यांनी पण नाही मदत केली. ते म्हणले आमचा माणूस आहे ते मागणं. एक जण गेला, ते पण म्हणले माझ्यातच नाही पेट्रोल. हे बघा, अजून हे एक एक अजून एक जण आले. पेट्रोल पाहिजे होत थोडं. बरं बरं ठीक आहे. मित्रांनो, अजून एक जण गेले, ते म्हणले बी एस सिक्स गाडी माझी, यातनं पेट्रोल निघत नाही. तर चला ठीक आहे, तीन जण तर गेले, बघूया अजून. इकडून गाडी यायलाच तयार नाही, आता बघूया. अजून एक आली गाडी, थांबते का बघूया. दोघ जण आहेत, थांबायची नाही बहुतेक. जाऊ दे, ह्यांना नाही थांबत, आमच्या गावातलेच आहे. जाऊ दे जाऊ दे. थांबले पुढे जाऊन. पेट्रोल संपलंय, पेट्रोल आहे का थोडं?
आहे आहे.
हा?
बाटली आहे का?
आहे की बाटली. व्हिडिओ काढतोय मी.
थोडस बंद करू का?
खूप वाऱ्याने उड्या मारते.
थोडंच पाहिजे आपल्याला. तुम्ही या चालू द्या व्हिडिओत, व्हिडिओत या चालू द्या. बस चला, बस झालं. अहो व्हिडिओ साठी केलं तर. मित्रांनो, एवढं पेट्रोल काढलेलं आहे आपण आणि आमच्या गावातलेच आहे. तुम्ही नाव सांगा तुमचं.
नामदेव खेत्रे.
नामदेव खेत्रे. हे थांबलेले तीन गाड्या गेल्या, पण तिन्हीपैकी एक पण गाडी थांबली नाही. एक पोलीस होते, ते म्हणले आमचा माणूस येतोय मागणं, त्याच्याकडून घ्या. अजून एक आला, ते म्हणला थांबले ते, पण म्हणले नाही पेट्रोल नाही माझ्या गाडीत, माझीच जायची नाही पेट्रोल पंपापर्यंत. आणि अजून एक आले, ते म्हणले माझी बी एस सिक्स गाडी, यातनं पेट्रोलच काढता येत नाही. आणि नंतर हे आले नामदेव खेत्रे, ते आमच्या गावातलेच आहेत, त्यांनी मदत केली आपल्याला. तर आपण ठरवल्याप्रमाणे यांना पेट्रोल तर नाहीच घेणार, पण त्यांना एक बक्षीस देणार आहे आपलं छोटंसं आपल्यातर्फे. काय मी व्हिडिओ बनवणार होतो की जे थांबल मदत करलं आपल्याला त्याला आपण जास्त नाही, आपल्या ह्याच्या हिशोबाने शंभर रुपये बक्षीस देणार आहे. नाही नाही धरा, अहो धरा, तुम्ही जिंकले.
नको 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 राहू दे, नको नको नको.
अहो धरा की, अहो घ्या, राहू द्या, तुम्ही जिंकला की आता.
मदत करायची का?
बघा, पैसे पण घेत नाही आणि मदत पण केली, अशी माणसं पाहिजेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. तुम्ही काय म्हणताल, मदत केली पाहिजे का लोकांना आले?
मदत केली पाहिजे लोकांना, असं सगळ्यांनी सर्वांना सहकार्य केलं पाहिजे. त्यातूनच म्हणजे सगळं साध्य होतं. पैसा काय किती येईन किती जाईन.
ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, चला लाईक करा.